मग तू काऊन रडती मग? मला काय वाटतं कसं तरी होतं यार बाळा. मग याच्या तोंडाका पाहायचं आणि शांत बसायचं.
आता नाही लागणार बस.
तिथूनच पडली तशी धपकन पडली का? ह्या रक्त रक्त हे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता 7 वाजून 28 मिनिटं झाली मित्रांनो. कामावरून आलो मित्रांनो, सकाळीच आंघोळ वगैरे झाली, नाश्ता करायचा आहे. आणि तनुल परी मम्मी ते किचनमध्ये आहे, त्यांचं चालू आहे नाश्ता करायचं काम. तनुल्याचं काय सरळ आरडाओरड चालू आहे मित्रांनो. ते एकदम खुश आहे इकडे आल्यानंतर. व्यवस्थित तिकडे होती की मित्रांनो, तिथं ना फार अशी कुचमल्यासारखी होती, म्हणजे असं एकदम शांत शांत असं काहीतरी दुखत आहे तिचं असं होते. तिथं आल्यानंतर ना एकदम फ्रेश झाली. आणि आपलं बाळ झोपलं. इकडनं परी आली, परी फिरायला लागली मित्रांनो. पाहिलं का, तिला असं वाटत आहे का करते का नाही माझं काय, ती स्वतः उठते जाती. नाश्त्याला काय आणलं म्हणून खारे आणले आणि चहा आणलाय. दूध दूध आणून बाळा तिच्याकडून जाऊ दे होईन तेवढे होईन 10-10 रुपयाचे.
हे ठेवा ना.
हा ते ठेव ना.
त्याची मान सरळ करा ना. तशी वाटली धरून
अरे मी मान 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 मित्रांनो मान नाही त्या बाई वाकडच करीन देऊ ते अगोदर तुझ्या सारखं काय अशी काय बसली तू तिकडे बस ना पाठी मागं. लाईट आली मित्रांनो, राहू दे ना.
लाईट बंद करा म्हणजे.
होय आणू का दूध?
नको.
उद्यापासून दूध आणू मग आपण. आता काय झालं तुला? हां हा ते कम रडायला लागली आता परत का ग? आता काय झालं बाळा?
कुठं
मग कम रडायची, रड नको. ते बघ काय झालं मला सांग. काय काय आठवलं तुला? काय झालं सांगशील तर खरी मला सांग काय झालं सांग. रडते का मग? काय तू शिरा कम नाही खाल्ला? हां तिकडे बसते का असं थोडं?
काय ना धरून कुठं नको.
तिथं तिकडून पाठ तिकडून काय झालं मग सांग मग. तुला माहिती शपथ सांग, सांग आता.
नाही हो, गप्प बसा तुम्ही.
तू सांग मग, तुला माहिती शपथ आहे म्हणजे मग खाऊन देणार मी.
काहीच नाही झालं.
सांग मग पटकन सांग ना, सांग मग, सांग रे बा, सांग रे,
सोडा. कुठं काय असं
सांग मग, सांग ना, सांग ना बा. अय
तुला सांगू?
मग तू काऊन रडती मग? मला काय वाटतं कसं तरी होतं यार बाळा. मग
आता नाही लागणार बस.
मला वाईट वाटतं माहिती मग लय. मित्रांनो एवढे कपडे धुवायचे मी धुणार आहे एवढी, खरं धुणार आहे. मला फक्त कसं कसं करायचं मला सांग. भिजत घालायचे ना आधी हां सगळे. त्याच्या तोंडाका पाहिजे बघ, याच्या तोंडाका पाहायचं आणि शांत बसायचं. काय हां हां गपची बस. काय होते बाळ रडाते तोच का? त्याला गप कर मग, गप कर. एवढं नाही बाबा यार, त्याचा मेंदू हालन पार. तिथं बाळ आहे बरं का, पळू नको इकडे तिकडे बाळ आहे तिथं. सांडण अरे सांडण मग आई पाणी होती ती.
तुला खाली देऊ का बुडून?
तू कमी आहे का तिकडे गोल गोल फिरत रे? अरे तुला जेवायचं का तनले? तुला जेवायचंय? पडशील रे बुवाचा.
लई अड्याने करते मित्रांनो, लई सारखं नाही आज इकडून तिकडे, तिकडून इकडे, तिकडून इकडे, इकडून तिकडे. बाळ लय भारी झोपले मित्रांनो आता इथं आल्यानंतर. नाही तिकडं असं फार नुसतं नुसतं रडायचं, नुसतं रडायचं, नुसतं रडायचं. मी एक दिवस होतो नुसतं रडायचं, सारखंच रडायचं. मित्रांनो तनुल्याचं आता दंटळांग पाहा का मेकअप, दंटळांग तर इकडे बघ या बा काय ते मेकअप मकडायचं काम चाललंय बा बाई.
नाचून दाखव. चांगलं ठुमका दे.
चला मित्रांनो नाश्ता करू. नाश्त्याला काय बघू, चहा वगैरे काय नाही आता. इथं तनुल्याला वाढून दिलं, तिने खाल्लं नाही. केळं आहे यार मित्रांनो, केळं खाऊ एखादं, पण जेवल्यानंतर खाऊ. नाश्त्याला मित्रांनो चपाती बटाट्याची भाजी. नाश्ता झाला मित्रांनो आणि झाडून काढून राहिलं सगळं घर. पूर्णचे पूर्ण घर झाडूस तर माणूस थांबत आहे. एवढे झाडूस तर किती मोठे.
मी रोडपर्यंत झाडीत होती. रोडपर्यंत.
हा ना, आतलं भरून होते ना मग हे कर.
आतमध्ये जाऊ का मग?
थांबी जातो. पाणी चालू झालं मित्रांनो, पाणी भरून घेऊ एवढं पटापट. नळीला पाणी नाही आलं अजून, वाजत तर होतं. प्यायचं पाणी भरावं लागलं, प्यायचं पाणी भरून घेत मग मी हांडे घासू राहील तो. पाणी येत नाही मित्रांनो आता, पाणी कमी झालं बोरचं. गुळणी यायला आलं बोर आता. अजून एवढं भरायचं राहिलं आमचं. आतलं बाहेर आणलं मी, आत चढा ना पाणी म्हणून इथंही भरा ना. टाकीत किती पाणी पाहू ना आपण, नाही तर नळी जोडून इकडे घेता येईल. अबे हे तरी कमी मी भरीत नाही टाकी मित्रांनो, कोणी भरीत सुद्धा नाही. आता शिक सगळं आवरलं मित्रांनो. किती वाजले माहिती का? 12:30, म्हणजे 12:35 झाले आता. आता शिक आवरले. इकडे तनुलं झोपले, त्या घरात छोटं बाळ झोपले, परीचे झाले आंघोळ आणि मम्मी त्याला झोका देऊ राहिली बाळाला. म्हणजे 1-1.5 वाजतोय मित्रांनो आता. त्याच्यानंतर परीला जेवायचे. आता मला आले थोडंसं ग्रामपंचायत मध्ये, त्याच्यामुळे मी चालू तिकडे. 3 वाजले आणि मळ्यात आलेलो आहे मी. तिकडलं काम उरकून आपलं पाणी भरायचं आहे भाजीला. ते भाजीला सुकली यार मित्रांनो. चालू केली मोटर, लाईट सकाळची नाही, बट मग कोणी ना डबे घेतले, त्या डबे जोडले आणि चालू केले. आम्हाला चालू आहे ना खबर आहे, पण हरभरा खाता खाता चाललोय आता तिकडे. नाही मग संध्याकाळी भरलंच असतं भरणी, पण विषय असा आहे का संपला बॅलन्स आता. तर मला 19चा रिचार्ज मार मग मी भरतो. मा काम झालं आणि त्याचा बॅलन्सही संपला, त्याच्यामुळे मारलं नाही मारलं काही उपयोगच नाही त्याचा आता मित्रांनो. आपली मका पण गेलेली मित्रांनो, तुम्हाला तिथे गेलं दाखवतो. आधी पाणी आलं की पाहू द्या आम्हाला. आधी तिथे गेले, पुन्हा आलो मी एरिक बंद झाली होती, त्याच्यामुळे म्हणलं काय झालं पाहावा. डब्याचं काही माहित नाही ना यार मित्रांनो, ते कसं करायचं कसं नाही. पण विषय असा आहे का लाईटच गेली यार, पाणी बरं पोचलं नाही, इथून निघलं पाणी, लाईटच गेली तिथं जाऊस तर लाईट काय आहे ना यार मित्रांनो. जाऊ दे, जाऊ घरी मग काय आता, कारण 3 वाजून गेले मित्रांनो. परत परीला पण तिथे त्रास होतो, कारण आता तनुला उठन, त्याच्यानंतर बारीक बाळ पण सारखं सारखं उठत आहे, त्याच्यामुळे मग आता घरीच जाऊ. भोराने बैल बांधले पण नीट बांधले आहे का नाही, की भाजी खायची आपली. हे बाय मित्रांनो आपली भाजी आहे का सुकली, आहे बाई आहे का कशी सुकली पाहिलं का? पाणी नाही दिलं ना वाळून जायला बसली. आज काही करून पाणी द्यावाच लागणार मित्रांनो, माहिती केला. मकाई नेली मित्रांनो आपली सारी, मोकळं झालं आता. घरी बसले मित्रांनो. तुम्ही तर उठला, त्यांना ब्लॉग बघत आहे. <laughs> ये जो आपली. तू काय करते?
बसले ह्या दोघांना.
ही जेवली का?
कायची जेवली?
मग
त्या काय दिले टाकून दे म्हणून आली लगेच.
कमर बाबा या बघा बघा ब्लॉग बघा. इथं हे बांधत होतो मी आणि ती ती तिथे खेळत होती, तिला दिलं तर तिथं.
हा म्हणलं इकडून खाली झालं ना, तर मग तिला लावलं की हे पाहतो दाबून काय झालंय काय नाही. आणि ती तिथं खेळत होती, ती तिथूनच पडली, तशी धपकन पडली का मला वाटलं तिला नसेल लागलं काही, म्हणजे काय पार
मग पहिली होती ना जोडी, मग काय झालं?
ह्या का रक्त रक्त हे.
हा ना बाई, लई लागलं गं.
हा ना, मग लागलं तिला पूर्ण जे पूर्ण तोंड अशी हे दात आहे ना तिचं येतं घुसलं ना पडल्यानंतर, ती कशी पळाली आणि कशी गुतली ते तिलाच माहिती. मला तर असं वाटत यालाच गुतली वहिनी.
मग काढून जात लागला.
नाही नाही, ती ना याला गुतली, ती ती पळत होती ना इकून, ती बरोबर याच्यावर सटाकली. काय कळतो पाय कसं कावर बावर होती बाई दादू.
आपलं ताईला लागलं ना बाबा.
दीदीला लागलं ना बाब्या.
किती लागलं बाई.
कसं कावर बावर होती ती. उंदीर पळाला मगाशी, तो पायातून गेला, तो मोठा होता, तो उंदीर होता ना मोठा, तो गेला पायातून तुझ्या म्हणून पडला आणि लिस्टी लागली सगळी. 7:30 वाजले मित्रांनो, आता जेवण वगैरे करायचं, जेवण करू, काय बनवलंय बघू. तनुले आहे आणि तनुले आहे वट पा बरं का मित्रांनो, त्या बघत झालं जेवायला ना मित्रांनो. मेथीची भाजी आहे, भाजी भाकर आहे, ती मम्मीने बटाटे पण दिले सकाळचं, बट मी ना थोडंसं खाल्लं यार मित्रांनो, माझ्या हातात नाही राहिलं शूट करायचं. फायनली मित्रांनो जेवण वगैरे झाले मस्तपैकी, 8 वाजले आता, आता कामावर जायचंय. बाल झोपले इथं, परी आहे इकडं आणि तनुले गेले बाहेर. तनुलाचा बोट झालाय मित्रांनो, असं एवढा झाला डायरेक्ट, बरं झालं दात बीत नाही पडला. मी असंच पडेल मित्रांनो खेळता खेळता, पण माझा दात पुन्हा नाही आला. चला मित्रांनो, आपली लाईफ लय क्रिटिकल चालू आहे सध्या, विषय अवघड आहे डायरेक्ट, हार्ड विषय. तर चला आता आपला ब्लॉग इथे एंड करू. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. जा ना, मी नाही जाणार, जाय तू तू.